गौराई आली सोन्याच्या पावलांनी. गौरीसाठी खास अशा कलरफुल खूप सुंदर अशी रेसिपी बनवली आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. त्यासाठी बघा मी रवा घेतला आहे, अर्धा किलो रवा आहे, छान चाळून घेतला मी. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि दोन चमचे तूप टाकलं आहे. छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. येथे तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल. छान आपण मिक्स करून घेतलं आहे. मी आता रंगांचा वापर करते, ते हळदीचा वापर केला आहे. तुमच्याकडे पिवळा रंग असेल तर तुम्ही पिवळा रंग मिक्स केला तरी पण चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याचा छान असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे घट्ट बनवायचं आहे. त्यानंतर मी हिरवा कलर घेतला आहे. सर्व कलर खायचे आहेत, त्या त्यामध्ये पण आपण थोडं थोडं पाणी टाकून छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप सुंदर होतात हे बघा. त्यानंतर <clears throat> orange रंग घेतला आहे, म्हणजे नारंगी रंग, त्यामध्ये पण आपण छान असं पाणी टाकून घट्टसर त्याचा आपण छान असा गोळा मळून घेणार आहोत. घट्ट मळून घ्यायचा म्हणजे आपल्या करंज्या आहेत त्या खूप छान अशा खुसखुशीत होतात. त्यानंतर बघा जो मी सर्व आता पांढऱ्या रंगाचं मळून घेते आहे, थोडं थोडं पाणी टाकून त्याचा पण आपण घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप सुंदर तुम्ही रुखवतासाठी पण अशा प्रकारे करंज्या बनवू शकता. हे बघा अशा प्रकारे मळून ठेवले. छान असे आपले चार रंग तयार झाले आहेत, हिरवा, पिवळा आणि केशरी आणि पांढरा झाकून ठेवले. त्यानंतर आपण खोबरं घेतलं आहे, किसून घेतलं आहे मी. तुमच्याकडे क्रश <clears throat> coconut असेल तर ते घेतलं तरी चालेल. त्यानंतर पिठी साखर घेतली आहे आणि वेलची पावडर. मी यामध्ये रवा अजिबात मिक्स करणार नाही. हे बघा किती छान सारण आपलं तयार झालं आहे. त्यानंतर बघा आपण छान मळून ठेवले, ते असं मुरलं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवणार आहोत, म्हणजे पीठ तुम्हाला टेचायची अजिबात गरज नाही. हे बघा अशा प्रकारे किती छान असं मऊसूद झालं आहे. मी सगळं फि मिक्सरला फिरवून घेतलं आहे. अशा प्रकारे मी पात्या बनवून घेतल्या आहेत. त्यानंतर आपण सर्वप्रथम केशरी रंगाची पाती लाटून घेणार आहोत. खूप सुंदर होतात आणि दिसायला पण खूप छान <clears throat> आणि खायला पण छान लागतात. अशा प्रकारे तुम्ही करा आणि केल्यानंतर कशी झाली करंजी मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. खूप सुंदर होतात. चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. हे बघा अशा प्रकारे मी पाती लाटून घेतली आहे. अशा प्रकारे सर्व पात्या मी लाटून घेणार आहेत.
त्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि त्यामध्ये तेल टाकलं आहे मी. तुम्ही इथे तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं किंवा मैदा घेतला तरी चालेल. आणि छान अशी आपण त्याची पातळ अशी स्लरी म्हणजे पातळ मिश्रण तयार करून घेणार आहोत. म्हणजे जे आपण पात्या लाटून घेतल्या आहेत त्याला हे बघा अशा प्रकारे सर्व बाजूनी लावून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवरने छान असा खुसखुशीतपणा येतो करंजीला, क्रंची होते आणि खायला पण खूप सुंदर लागते. अशा प्रकारे सर्व बाजूनी आपण सर्व पा पातीला कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पिवळी पाती टाकली आहे, त्याला पण लावून घ्यायचे. रंग तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही घेऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते. अशा प्रकारे त्याला पण आपण छान सगळीकडं कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे त्याचं मिश्रण. त्यानंतर पांढरी पाती टाकली आहे मी. अशा प्रकारे आपण हाताने पसरू शकता. त्याच्यावर पण छान असं जे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तयार केलं ते आपण लावून घेणार आहोत. खूप सुंदर आणि खूपच छान होतात कलरफुल अशा करंज्या गौरी पुढे मांडायला खूप सुंदर होतात. त्यानंतर जी हिरवी किंवा पोपटी रंगाची आहे ती मी छान अशी पसरून घेतली. बघा अशी सहज पसरल्या जाते. हे बघा अशा प्रकारे छान पाती एकावर एक लावून त्याच्यावर पुन्हा आपण कॉर्नफ्लॉवरचं जे मिश्रण तयार केलं ते त्याच्यावरती लावून घेणार आहोत. खूप सुंदर आणि खुसखुशीत होतात आणि गौरी पुढे मांडायला तर खूपच सुंदर अप्रतिम अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो, करून बघा. आणि त्यानंतर आपण बघा सर्व बाजूनी छान असं आपण कॉर्नफ्लॉवर लावून घेतलं. त्याच्यात आपण वळकुटी तयार करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे दाबून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये हवा नाही आतमध्ये आली पाहिजे. बघा अशा प्रकारे खूप सुंदर होतात. कलर तुमच्या आवडीचा तुम्ही कुठलाही घेऊ शकता. आणि जे कॉर्नफ्लॉवरचे जे हाताला लागलेलं आहे ते पण मी छान असं वरण लावून घेते आहे. बघा किती सुंदर आपली पाती तयार झाली आहे. थोडीशी आपण दाबणार आहोत, म्हणजे ज्या पात्या आहेत त्या निसटणार नाहीत. <clears throat> हे बघा अशा प्रकारे खूप सुंदर होते आणि रंग पण खूप सुंदर दिसतात बघा करंजीचे. अशा प्रकारे बघा शेवटच्या दोन मी कट केल्या आहेत, त्या मी त्याची करंजी नाही बनवणार, त्याची वेगळी रेसिपी बनवणार आहे. त्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करते. हे बघा किती छान कलरफुल आपली पाती तयार झाली आहे. आपण आता बाकीच्या कट करून घेणार आहोत. मी दोन प्रकारची करणार आहे करंजी, म्हणजे मध्ये कट करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला मी लाटताना पण दाखवते कशी लाटायची ती. अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर दिसते आहे.
त्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपण नंतर त्रिकोणी कट करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे त्रिकोणी कट करून घ्यायची आणि लाटताना पण मी दाखवते. बघा किती सुंदर, खूपच छान. ही बघा आता आपण मध्ये लाटली आहे ती खालची बाजू करायची, आधी आडवी लाटायची आणि नंतर बघा अशा लाटायची, म्हणजे त्याचे जे पदर आहेत ते छान सुटतात आणि खूप छान बघा किती सुंदर अशी. आणि मध्ये लाटायची आहे, कडेला लाटायची नाही, म्हणजे त्याचे पदर छान असे सुट्टे होतात. हे बघा अशा प्रकारे लाटून घ्यायचे आणि एका वेळेस एकच लाटायची आणि लगेच सारण भरून ती बंद करायची. तुम्ही जर लाटी लाटून ठेवली तर त्या सुकतील. हे बघा अशा प्रकारे लाटून घ्यायची. बघा किती सुंदर कलरफुल झाले आहे. आपण आता त्याला पाणी लावणार आहोत. तुम्ही इथे दुधाचा वापर केला तरी चालेल, मी नेहमी दूधच वापरते, पण आज म्हटलं पाणी लावूया, सुटणार नाहीत आणि पण. आणि अशी एक बाजू बंद करायची आणि आपण जे खोबऱ्याचं सारण तयार केलं आहे ते त्यामध्ये भरायचे. हे बघा अशा प्रकारे भरायचं आहे आणि जिथे आपण पाणी लावलं आहे ती बाजू आपण प्रेस करायची, कडेला प्रेस नाही करायची, मधोमध प्रेस करायची, म्हणजे जिथे पाणी लावलं आहे आपण मध्ये तिथं प्रेस करायची. हे बघा अशा प्रकारे छान असे त्याला पदर सुटतात. बघा किती सुंदर झाली आहे. अशा प-, प्रकारे आपण केली. त्यानंतर मी तुम्हाला <clears throat> त्रिकोणी आहे ती लाटून दाखवते. बघा ही पण अशी लाटायची, आधी उभी नंतर आपण आडवी लाटणार आहोत. त्याला पण खूप छान असा रंग दिसतो, दिसताना पण खूप सुंदर दिसते करंजी. हे बघा अशा प्रकारे लाटायची, मध्ये लाटायची करंजी, कडेला नाही लाटायची, म्हणजे मग त्याचे जे कडेचे पदर आहेत ते छान सुटतात. हे बघा अशा प्रकारे लाटायची. खूपच अप्रतिम अशी कलरफुल करंजीची रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. हे बघा छान असं सारण भरायचं, पाणी लावलं आहे आपण अगोदरच आणि कडा दाबायच्या नाही. हे बघा अशा प्रकारे दाबून घ्यायची. बघा किती सुंदर झाली आहे आपली त्रिकोणी करंजी. त्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवते बघा. आणि आपण सुरुवातीला कडकडीत तेल गरम करायचं आणि नंतर मध्यम आचेवर छान अशा कुरकुरीत भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या सॉरी. बघा किती सुंदर करंजी. आवडली की नाही रेसिपी? मस्तच आहे की नाही? छानच. हे बघा आता पलटी करून घेतोय आपण. छान दोन्ही बाजू आपण छान तळून घेणार आहोत, म्हणजे मध्यम आचेवर तळली की त्याची छान अशी पदर पण सुटतात आणि तळले जाते आतपर्यंत. तुम्ही जर मोठ्या गॅसवर तळली तर ती बाहेरनं तळली जाईल आणि आतमध्ये कच्ची राहील, म्हणून मध्यम आचेवर छान अशी तळून घ्यायची. बघा किती सुंदर अप्रतिम पदर पण छान बघा सुटले आहेत त्याचे. बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे. चार रंगाचा इथे आपण वापर केला आहे, पिवळा, पांढरा, केशरी आणि पोपटी किंवा हिरवा रंग कुठलाही म्हणू शकता तुम्ही. बघा किती सुंदर, बघू शकता किती सुंदर झाली आहे आणि खायला पण तेवढीच अप्रतिम खुसखुशीत. त्यानंतर आपण जी त्रिकोणी लाटली होती ती दाखवते बघा तळून तुम्हाला. तळल्यानंतर ती पण खूप छान दिसते. अशा प्रकारे आपण मंद मध्यम गॅसवर तळायची आहे करंजी. आणि आपण जे पाणी लावलं आहे त्यामुळे तिचे सारण आहे ते अजिबात बाहेर येणार नाही. कडा छान दाबून मगच तेलामध्ये सोडायची, म्हणजे सारण आहे ते बाहेर येत नाही. अशा प्रकारे बघा किती सुंदर रंग पण किती सुंदर आला आहे आणि एकदम खारीसारखी लागते करंजी. बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे. बघा आपण त्रिकोणी लाटी लाटून केली आहे. हे बघा किती सुंदर रंग पण सुंदर आणि अगदी खारीसारखं. त्यानंतर मी पांढऱ्या लाटल्या होत्या ते मी दाखवली नाही तुम्हाला, त्या पण खूप सुंदर होतात. तुम्हाला रंग आवडत नसेल तर तुम्ही सर्व पांढऱ्या रंगाच्या केल्या तरी चालेल, खूप छान होतात. अजिबात तुम्हाला पीठ कुटायची गरज नाही, मिक्सरला फिरवलं तरी पण छान पदर सुटतात. बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे पांढरी पण आपली करंजी. मध्यम आचेवर छान अशी सगळ्या बाजूनी तळून घ्यायची. बघा किती सुंदर झाली आहे पांढऱ्या रंगाची करंजी. तुम्हाला डिशमध्ये दाखवते सर्व करून. बघा छान अशा आपल्या पांढऱ्या रंगाच्या करंज्या, छान त्याला पदर पण सुटले आहेत. अगदी खाताना अगदी खारीसारखी लागते, एवढी सुंदर अप्रतिम. त्यानंतर आपली आपण जी त्रिकोणी लाटी लाटली होती त्याची करंजी बघू शकता किती सुंदर झाली आहे. रंग पण एकदम अप्रतिम आणि खायला पण तेवढीच छान खुसखुशीत.
बघू शकता आपण किती सुंदर झाली त्रिकोणी लाटीची आपली करंजी. पुडाची करंजी म्हणतात. आमच्याकडे साधी करंजी आम्ही अजिबात बनवत नाही. सगळ्या दिवाळीत व किंवा गौरी गणपतीला आम्ही पुडाचीच करंजी बनवतो. त्यानंतर आपण जी मध्ये लाटली होती, कापली होती लाटी, ती बघा किती सुंदर झाली आहे. चार रंगांचा इथे आपण वापर केला आहे. बघू शकता अप्रतिमच असा ओरिजिनल कलर आणि खायला पण तेवढीच अप्रतिम. अशा प्रकारे करून बघा. रेसिपी जरा जरी आवडली तर एक लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया. Bye bye.